हॅलो फ्रेंड्स, मी आहे कोमल आणि आज आपण आलो आहे शेतामध्ये सोयाबीन पेरायला. आणि आपले शेत पूर्ण तयार झालेले आहेत नांगरून, त्याच्या सऱ्या काढून आणि या पद्धतीने सरीवरती तीन पदरी सोयाबीन पेरणी केली जाते. ही कोल्हापूरमध्ये जास्त केली जाते. ही सरीवरती भुईमुंग असो किंवा सोयाबीन पेरणी ही सरीवरती केली जाते, कारण कोल्हापूरमध्ये पावसाचं प्रमाण जास्त आहे आणि सोयाबीनला हे पावसाचं प्रमाण खूप कमी लागतं. तुम्ही बघू शकता, आज सोयाबीन पेरणी चालू आहे, बायकाही आहेत, मीही थोडीफार मदत केलेली आहे. आणि जर आपल्या शेतामध्ये तण उगवत असेल तर त्याच्यासाठी गोल या तणनाशकाची फवारणी करून घ्यावी व त्यानंतर एक महिन्याने त्याची खुरपणीसुद्धा केली जाते व किडीमुळे पाणी खाल्ल्यास कीटकनाशके मारावी. अशी कीटकनाशकांच्या 2 फवारण्या कराव्या लागतात. त्याचबरोबर झिंक आणि सल्फर टाकणे हे खूपच आवश्यक आहे. सोयाबीनला हे पाण्याचं प्रमाण खूप कमी लागतं. जर तुम्ही सारखंच पाणी देत बसलात तर सोयाबीनची फक्त वाढ होईल, त्याला शेंगा लागणार नाहीत, शेंगांचं प्रमाण खूपच कमी होईल. आणखी शेंगा भरण्यासाठी म्हटलात तर 0050 ही खताची फवारणी करावी. 0050ने सोयाबीनचे दाणे टपोरे होतात व वजनही चांगले भरते, त्यामुळे आपणाला त्या सोयाबीनचे पीक ही खूप छान मिळून जाईल. सोयाबीनचे पीक हे 100 दिवसाचे असते. 100 दिवसानंतर ज्यावेळेला सोयाबीनची पाने पूर्णपणे गळून पडतात व शेंगा पूर्ण वाळतात किंवा त्या हळूहळू फुटू लागतात, एक एकदा फुटतात ही जास्त ऊन असेल तर ते फुटण्याची शक्यता असते, त्यावेळेला त्याची काढणी केली जाते. शेंगा भरण्यासाठी 0050 या खताची फवारणी तुम्ही करून बघा, तुमचं नक्कीच उत्पादन सोयाबीनमध्ये वाढून जाईल. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल किंवा ही माहिती आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही माहिती कशी वाटली. तुम्ही ही 0050 ही खताची फवारणी करून बघा, तुमचे सोयाबीनचे उत्पादन वाढून जाईल. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.